रिकॅप. आजच्या दिवस आजच्या दिवसाच्या घडामोडी सांगणार आहे मी तुम्हाला. आणि ऑब्व्हियसली आज ओवी पण जागी आहे, सो तुम्हाला काय प्रश्न असेल तर ते पण तुम्ही विचारू शकता. हे बघा, मी आता चकली खातोय, आल्याला भूक लागते ऑफिसमधून.
हॅलो गाईस.
ही बा आली ओवी. ओवीचं काय घडलं आज? आधी आज ओवीचं ऐकूया, काय स्पेशल घडलं.
हा.
हम्म, हम्म, हम्म.
ए.
मोठावाला मी अहो, बरोबर तिला मोठावाला दिसलं.
<laughs> घ्या घ्या घ्या.
नका खा, नका.
घ्या. घ्या ना.
अरे खा ना, तुला बोला. हा, काय झालं?
आम्ही स्किन चेकअप साठी गेलो होतो ना.
एका जागी तुम्ही दिसत नाही, इकडे या. हम्म, हम्म. नीट बोल. हा, स्किन चेकअप साठी गेलो होतो तर काय?
तेव्हा ना ते बोलली तुमचं स्किन स्किन पर क्या होता है, तर मी बोलली मुझे विंटर में ना ड्राय होता है मेरा स्किन.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते काय बोलले माहिती है, नस और लिप्स भी.
हम्म.
<laughs> हा.
और लिप्स भी. ओवीच्या स्कूलमध्ये आज चेकअप होतं, हेल्थ चेकअप. हेल्थ चेकअप ना?
काल होतं.
हेल्थ चेकअप होतं का सगळं होतं आपलं? फक्त स्किन चेकअप होतं.
Physical checkup.
हम्म. सो तिचं हेल्थ चेकअप होतं, तर त्याच्याबद्दल सांगते. ही कोण बोलते? हाय प्रणिता, मम्मीच ऑनलाईन आहे. हाय ओवी बोलते.
Hi mummy.
हम्म. आमच्या लाईव्ह सेशनला आमची मम्मीच ऑनलाईन येते, अजून कोण येत नाही. बघा असं झालं.
माझी पण आहे.
आज तुमचीच मम्मी म्हणजे. सो आज एक युनिक गोष्ट घडली. माझ्या ऑफिसला जाताना ना, ऑफिसला जेव्हा जात होतो तेव्हा बाईकवर काय काय आहे? हा? काय ते लाडू खातोय. सो ऑफिसला जेव्हा जात होतो तेव्हा सिग्नलला गाडी थांबली होती आणि अचानक बाजूला एक मुलगा आणि त्याची आई स्कूटीवर चालले होते. सो त्यांनी अचानक मला ओळखलं आणि मग मला बोलले की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि आम्ही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब पण केलंय. आणि आज ते नवीन गाडी घ्यायला जात होते, तर ते त्यांचा जो आनंद आहे ते त्यांनी माझ्यासोबत हा आज शेअर केला. कुठे? सिग्नलला. कोण होते, काय होते आणि ते कुठे राहणारे होते, अ, हे उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. आता मी रात्री एडिट करायला बसणार आहे. पण मला ते बघून आनंद झाला की माझे सबस्क्रायबर्स किंवा मला ओळखणारी लोकं अशी खूप लांब लांबची आहेत. सो जसं की आता ते लोकेशन कुठलं होतं मी सांगेन. ते जे राहत होते, जे भेटले मला, ते घनसोलीला राहायचे. सो त्यांनी ती ओळख दाखवली मला आणि मला ते बघून खूप आनंद झाला. सो असं मला तुमच्याकडून पण जाणून घ्यायला आवडेल किंवा आवडेल आणि आनंद होईल की तुम्ही कुठे राहता आणि जर माझे सबस्क्रायबर असाल तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहेत किंवा कुठल्या राज्यातले आहेत किंवा हां, मम्मी मम्मीच ऑनलाईन आहे किंवा कुठल्या
मम्मी तीन कमेंट्स पाठवले.
डिस्ट्रिक्टमधले आहेत, नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा इकडे किंवा माझ्या व्हिडिओजमध्ये, ज्याच्यामुळे मला कळेल की माझे व्हिडिओ किती लांबपर्यंत जातात आहे किंवा किती लोक बघतायत. ओके, तर नक्कीच ते करा. आणि हॅलो, हाय एव्हरीवन, जे आता जॉईन झालेत प्लीज, मम्मीने दहा जण आहेत दिसतात का?
मम्मी जॉईन झाली. अरे हा,
जे कोणी जॉईन जॉईन झालेत माझ्या चॅनलला आज आत्ता, नागपूर, ओ नागपूरवालून आहे, तर नागपूरवाले सबस्क्रायबर आहेत आपले.
मम्मी येते.
<laughs> मम्मीच आहे.
नागपूर, ठाणे, हे काय मग?
हम्म सो जर तुम्ही पहिल्यांदा जॉईन झाले असेल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करायला
मम्मीच पाठवत झाले.
सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बोलायला देईल तर. आणि आता ही बघा खडके लाडू खाते. काय खाते? हम्म, खडके लाडू खाते बघा ही. खडके लाडू म्हणजे आमच्या गावच्या किंवा आमच्या गावा साईडला भरपूर खाल्ले जातात. खूप टेस्टी आणि मस्त एकदम. हम्म सो मी सांगतोय की जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर नक्की माझ्या व्हिडिओजमध्ये कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहेत, म्हणजे मला कळतील की माझे फनी व्हिडिओज म्हणा किंवा ब्लॉग्स म्हणा हे किती लोक बघतात आणि कुठल्या कुठल्या राज्यात बघतात, हे मला जाणून घ्यायला खूप आवडेल. आणि आजचा ब्लॉग पण नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. ती खूप क्यूट फॅमिली होती जी एवढं खास सिग्नलला थांबून त्यांनी मला ओळख दाखवली, ते बघून खूप आनंद झाला मला. सो नक्की बघा आणि तुमचा दिवस पण आनंदात गेला असेल असं मी आशा करतो. आणि या नोटवर मी हा आजचा लाईव्ह सेशन इकडेच एंड करतो लवकर, कारण मला अजून ब्लॉग एडिट करायचा नाही. आता वाजलेत किती माहिती आहे? साडे अकरा. मग एडिट करता करता एडिट करून अपलोड हो करेपर्यंत मला वाजतात एक ते दीड वाजतो. सो तो तेवढ्यात मला हे सगळं करून झोपायचं असतं, दुसऱ्या दिवशी उठायचं असतं. माझं शेड्यूल खूप टाईट आहे. तुम्हाला अ, मनोरंजन करायसाठी किंवा तुम्हाला माझे आयुष्यातले जे घडामोडी आहेत दाखवण्यासाठी खूप एफर्ट्स घेतोय मी आणि माझं कुटुंब सुद्धा. पण अ, त्याचं आणि काय आणि काही लोक ते प्रोत्साहन पण देतात मला. पण मला आवडेल की जे कोणी माझे व्हिडिओ बघतायत प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच INMarathi.
तुमचं आवडतं चॅनल सगळंच इन मराठी.
तोपर्यंत मी दर्शन सावंत आणि माझी प्यारी लाडकी ओवी तुमची रजा घेतो.
तोपर्यंत
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.